Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चक्क वटाण्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून नक्की काय करणार आहोत. खरं तर हा पदार्थ ना खूप जास्त अप्रतिम आहे, वेगळा आहे आणि आता बाजारामध्ये वाटाणेसुद्धा खूप जास्त स्वस्त झालेले आहेत. त्यामुळे तुमच्यासुद्धा घरात नक्कीच वाटाणे असणार आणि तांदळाचं पीठ तर सगळ्यांकडेच असतं. त्यामुळे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ना लगेच ही रेसिपी करायला घ्या, कारण की खूप जास्त अप्रतिम, झटपट बनणारी आणि कमी साहित्यामध्ये बनणारी आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे मी ना अर्धी वाटी इतपत वाटाणे घेतले आहे. खरं तर हा पदार्थ ना मी दोन जणांसाठी करते, त्यामुळे अर्धी वाटी वाटाणा पुरेसा आहे. आता अगदी थोडंसं आल्याचा तुकडा घालून घ्यायचा आहे आपल्याला. जास्तसुद्धा आलं घालू नका, नाही तर मग त्याचा खूप जास्त फ्लेवर येईल. एक हिरवी मिरची घालायची आहे. मिरचीचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या सोलून घातलेल्या आहेत आणि थोडंसं पाणी टाकून हे छान असं फाईन पेस्ट करायची आहे आपल्याला. पाहू शकता अगदी फाईन अशी पेस्ट केलेली आहे. अजिबातच मोठे कण यामध्ये ठेवलेले नाहीत. ज्या पद्धतीने आपण अद्रक लसणाची पेस्ट करतो ना, अगदी त्याच पद्धतीने अगदी छान फाईन पेस्ट करायची आहे. जर वाटायला थोडासा त्रास होत असेल तर अजून थोडंफार पाणी यामध्ये ॲड केलं आणि मग वाटलं ना तरी चालेल. आता वाटण थोडा वेळ साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत कढईमध्ये एक पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्यानंतर यामध्ये आपण जी वाटाण्याची पेस्ट करून घेतली होती ना ती घालून घेऊया. तर बघा सगळी वाटाण्याची पेस्ट इथे मी घालून घेतलेली आहे. आता गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरती हे छान आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. वाटाण्याचा, अद्रकचा, हिरवी मिरचीचा कच्चापणा जास्तोपर्यंत ना आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आपल्याला इथे परतायला ना एक दोन ते तीन मिनटं लागू शकतात. फक्त सतत हलवत राहायचं आहे आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे. जास्त स्लोसुद्धा गॅस करायचा नाही. तर बघा अगदी सतत या पद्धतीने हलवून घेते आणि याचा थोडासा रंग कलर चेंज झाला ना तर मग आपली बघा पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला पाणी ओतायचं आहे. आता पाणी नक्की किती ओतायचं आहे ना हे सुद्धा पुढे सांगते, त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. जर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप केला ना तर मग तुमच्या खूप साऱ्या टिप्स स्किप होऊन जातात आणि मग नक्की पदार्थ काय आहे ना हे सुद्धा कळत नाही, किंवा मग कधी कधी काय होतं पदार्थ फसतोसुद्धा. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप वगैरे करू नका. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरसुद्धा आपल्याला अगदी बारीक अशी कट करून घ्यायची आहे. अजिबातच मोठी मोठी कोथिंबीर ठेवू नका. आता बघा पाण्याला सुद्धा आपल्या उकळी येत आहे.
असं सतत हलवत राहायचं आहे आपल्याला आणि यामध्ये ना आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता आपण ज्या वाटीने पाणी मोजून घातलं होतं ना अर्धी वाटी, त्याच वाटीने मोजून मी अर्धी वाटी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. बघा, जर पाण्याचं प्रमाण तांदळाचं प्रमाण जर तुम्ही अगदी व्यवस्थित ठेवलं ना की तुमचा हा पदार्थ ना अगदी परफेक्ट होईल, अजिबातच फसणार वगैरे नाही. आणि हा पदार्थ इतका करायला सोपा आहे ना की तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्कीच कराल. इतका जास्त पौष्टिक आणि झटपट बनणारा सुद्धा आहे. तांदळाचं पीठ बघा इथे मी अगदी एकदम सुद्धा ओतलं नाही, थोडं थोडं करून टाकलं आहे आणि सतत या पद्धतीने हलवून घेतलेलं आहे. गॅस अगदी स्लो ठेवा, फास्ट गॅस वगैरे करायचा नाही. जर तुम्ही फास्ट गॅस केला ना तर मग तांदळाचं पीठ खाली करपू शकतं, लागू शकतं. त्यामुळे बघा स्लो गॅसवरतीच आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक कढई घ्या किंवा मग एखादं तुम्ही वाडगं वगैरे घेऊ शकता किंवा मग एखादं ताट घेतलं ना तरी चालेल. आता ताटामध्ये हे बॅटर आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे आपण कोणत्याही वड्या वगैरे करत नाही. पदार्थ खूप जास्त वेगळा आहे आणि युनिक आहे, त्यामुळे नक्कीच करून पहा. पाहुणे रावळे आले ना तर आवर्जून हा पदार्थ करा, कारण की ते सुद्धा नक्कीच तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. आता बघा सगळं पीठ यामध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं थंडसुद्धा मी इथे पीठ हे करून घेतलेलं आहे. खूप जास्त गरम घेऊ नका पीठ, नाही तर मग हाताला वगैरे भाजू शकतं. आता इथे बघा मी अर्धी वाटी पाणी घातलं होतं, अर्धी वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलं होतं आणि इथे पाऊण वाटी म्हणजे अर्धी वाटीला थोडंसं कमी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अगदी याच पद्धतीने तुम्ही प्रमाण ठेवलं ना तर तुमचा पदार्थसुद्धा अगदी परफेक्ट होईल. गव्हाचं पीठसुद्धा बघा आपल्याला एकदम ओतायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आहे आणि मग मळून घ्यायचं आहे. अजिबातच यामध्ये पाण्याचा शिंतोडासुद्धा आपल्याला घालायचा नाही. ह्या ओलसरमध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी छान असं पीठ मळलं जातं. पीठ छान मळून घेतलेलं आहे. आता यावरती थोडंसं तेल घालून घेऊया आणि तेल घालून पुन्हा आपल्याला पीठ थोडंसं मळून घ्यायचं आहे. हे पीठ जितकं तुम्ही छान मळशाल ना तितका हा पदार्थ आपला छान होणार आहे. त्यामुळे शक्यतो जेवढं छान पीठ मळता येईल ना तितकं छान पीठ मळून घ्या. नक्कीच हा पदार्थ करून पहा, तुमच्या घरातल्यांना सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल आणि मुलांनासुद्धा खूप जास्त आवडणार आहे. आता या पदार्थाचं ना आपण नक्की काय करणार आहोत ना हे सुद्धा पुढे दिसेल आणि तुम्हाला आश्चर्यसुद्धा वाटेल, कारण की पदार्थ खूप जास्त वेगळा आहे. पीठ आपलं मळून झालेलं आहे. एक दोन ते तीन मिनिटांसाठी मी पीठ भिजतसुद्धा ठेवलं होतं, म्हणजे पीठ छान आपलं मऊसूत होईल आणि अजिबातच याला चिरा वगैरे पडणार नाही. आता बघा याच्या गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. जितकं तुम्ही पुरीसाठी गोळे करतात ना तितकं गोळे करून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला इथे कळलंच असेल की आपण याच्या पुऱ्या करणार आहोत. तुम्ही कधी यापूर्वी वाटाण्याच्या पुऱ्या केल्या का हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि शेवटी बघा वाटाण्याच्या ह्या पुऱ्या आहेत ना किती जास्त टम्म फुगतात, तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही. आता हे ना आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पीठ वगैरे लावायचं नाही. जर तुम्ही पीठ लावून लाटलं ना तर तेलात पुरी आपण सोडली ना की मग ते पीठ तेलामध्ये उतरू शकतं आणि मग तेल सगळं खराबसुद्धा होऊ शकतं.
आता अगदी या पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता ह्या वाटाण्याच्या पुऱ्या आहेत ना त्यामुळे थोड्याफार चिरू शकतात. तर बघा अगदी हलक्या हाताने आपल्याला हे लाटायचं आहे. जर तुम्ही वाटाणा जाड जाड ठेवला ना किंवा मग कोथिंबीर जर जाड जाड ठेवली ना तर मग अशा पद्धतीने बघा लाटता येणार नाही आणि मग चिरू शकतात. तर बघा इथे अगदी हलक्या हाताने ही पुरी मी लाटून घेतलेली आहे आणि जर थोडंफार चिरत असेल ना तर अशा पद्धतीने बघा ॲडजस्ट करून घ्या. आता एखादा किनारीचा गोल डब्बा असेल ना त्याने ह्याला तुम्ही आकार देऊ शकता किंवा मग आकार नाही दिला तशी तळली ना तरी चालेल, पण अशा पद्धतीने आकार दिला ना की पुरी एकसारखी होते आणि दिसायला सुद्धा अगदी छान दिसते. आता अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या मी लाटून घेतल्या आहेत आणि सगळ्या पुऱ्या बघा डब्याने मी इथे कट करून घेतलेल्या आहेत आणि जास्त पातळसुद्धा करायच्या नाही आहेत. पाहू शकता थोड्याशा जाडच इथे मी पुऱ्या ठेवलेल्या आहेत. जर तुम्ही खूप जास्त पातळ केल्या ना तर तुमच्या पुऱ्या फुलणार नाही किंवा मग कडक वगैरे सुद्धा होऊ शकतात. आता पुऱ्या आपल्या तयार झाल्या आहेत तोपर्यंत एका साईडला गॅसवरती कढईमध्ये तेलसुद्धा तापवलेलं आहे. तेल छान इथं पुऱ्यांसाठी बघा आपल्याला कडकडीत तापवायचं आहे. इथे थोडासा आपल्याला गोळा टाकून पाहायचा आहे पिठाचा. जर तो गोळा छान वरती आला की आपलं तेल जे आहे ना ते अगदी परफेक्ट तापलेलं आहे. आता एक एक पुरी यामध्ये मी सोडून घेते. एकदम पुऱ्या सोडायच्या नाहीत आपल्याला, एकच पुरी सुरुवातीला सोडायची आहे, म्हणजे पुरी फुलते सुद्धा छान आणि अगदी छान होते. जर तुम्ही एकदम पुऱ्या सोडल्या ना तर मग पुरी फुलणार सुद्धा नाही आणि मग कढईमध्ये दाटीसुद्धा होऊ शकते. आणि जर तुमची कढई मोठी असेल, पसरटी असेल ना तर तुम्ही एकदम दोन पुऱ्या सोडल्या तरी चालेल. आता बघा पुरी टाकल्यानंतर झाऱ्याने अगदी या पद्धतीने तुम्हाला पुरी दाबायची आहे. अशा पद्धतीने पुरी दाबली ना की पुरी छान टम्मसुद्धा फुगते. आता दोन्ही साईडने बघा ह्या पुऱ्या छान तळून घ्यायच्या आहेत. पुरी तळताना आपल्याला शक्यतो गॅस ना थोडासा फास्ट ठेवायचा आहे. अगदी फुलसुद्धा नाही पण बारीकसुद्धा गॅस ठेवायचा नाही, थोडासा गॅस फास्टच इथे ठेवायचा आहे. ज्या पद्धतीने आपण गव्हाच्या पुऱ्या वगैरे तळतो ना त्यावेळेस कसा गॅस ठेवतो अगदी त्याच पद्धतीने इथे गॅस ठेवून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने छान असा खरपूस रंग येईस्तोपर्यंत ही पुरी तळून घ्यायची आहे आपल्याला. पाहू शकता इथे पुरी दिसायला सुद्धा किती जास्त छान दिसते. आता अशाच पद्धतीने ना सगळ्या पुऱ्या इथं आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. ह्या पुऱ्या तुम्ही कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकता किंवा मग नुसत्या खाल्ल्या ना तरीसुद्धा खूप छान अशा फ्लेवरफुल लागतात. त्यामुळे नक्कीच एकदा करून पहा. बटाट्याची भाजी किंवा मग पनीरची भाजी असो कशासोबतही ह्या पुऱ्या आपण करू शकतो. आपण नेहमी गव्हाच्या पिठाच्या रव्याच्या पुऱ्या तर नक्कीच करत असतो, पण अशा पद्धतीच्या थोड्याशा वेगळ्या पुऱ्या करून पहा. घरातल्यांनासुद्धा खूप जास्त आवडतील आणि तुम्हालासुद्धा खूप जास्त आवडतील. पाहू शकता ही सुद्धा पुरी आपली खूप जास्त टम्म अशी फुगलेली आहे. अगदी सगळ्याच पुऱ्या अगदी छान अशा फुलतात, त्यामुळे नक्कीच एकदा करून पहा.
तर बघा, जास्तसुद्धा डार्क रंग आणायचा नाही. असा रंग आला की आपल्याला ह्या पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. आता अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या का तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या ज्या वाटाण्याच्या पुऱ्या आहेत ना त्या अगदी छान अशा तयार झालेल्या आहेत. अगदी टम्मसुद्धा फुगलेल्या आहेत आणि अजिबातच तेलकट वगैरे सुद्धा होत नाही. त्यामुळे नक्कीच एकदा करून पहा या पुऱ्या. अगदी वेगळी आहे रेसिपी, त्यामुळे प्रत्येकाने ही रेसिपी केलीच पाहिजे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.